मंडळी, सातारा, सांगली, कोल्हापूर असू द्या किंवा माळशिरस असू द्या, अगदी महाराष्ट्रात कुठेही बैलगाडा मैदान असू द्या, त्या मैदानात प्रत्येकाच्या तोंडी एकच वाक्य असतं, ते म्हणजे आमचं रणजित सर आज असायला पाहिजे होतं. मंडळी, या बैलगाडा क्षेत्रात एक असं व्यक्तिमत्व होऊन गेलं, जोपर्यंत हे बैलगाडा क्षेत्र आहे तोपर्यंत त्या व्यक्तीचं नाव अजरामर राहील. असं व्यक्ती म्हणजे स्वर्गीय रणजित निंबाळकर सर. याच निंबाळकर सर व त्यांच्या हिंदकेसरी सर्जा व हिंदकेसरी सुंदर या बैलांच्या बद्दल घेतलेला हा संक्षिप्त आढावा. नमस्कार, मी तुषार खाडे आणि तुम्ही पाहताय ढिंच्याक मराठी युट्यूब चॅनल. आता हे रणजित सर मूळचे फलटण तालुक्यातील तावडे या गावचे. रणजित सर निंबाळकर यांना सर हे नाव मिळालं ते त्यांच्या फलटण येथील अकॅडमीमुळे. फलटण येथे त्यांची पोलीस भरती व आर्मी भरतीची ज्ञानज्योती करिअर अकॅडमी आहे. याच अकॅडमीमध्ये फलटण तसेच आसपासच्या भागातील विद्यार्थ्यांना पोलीस भरतीचं तसंच आर्मी भरतीचं प्रशिक्षण दिलं जातं. मंडळी, अकॅडमी चालवत असताना निंबाळकर सरांना बैलगाडी शर्यतीचा नाद लागला. त्यावेळी निंबाळकर सर त्यांच्या अकॅडमीची जाहिरात करण्यासाठी पुसेगाव, पेडगाव तसेच अन्य मैदानाच्या ठिकाणी जायचे. शर्यत पाहून त्यांच्या मनात आलं की आपणही आता या बैलगाडी शर्यतीत पळणारी बैल घेऊ आणि मग तिथूनच सुरू झाला हा निंबाळकर सरांचा बैलगाडी क्षेत्रातला प्रवास. मग निंबाळकर सरांनी पुढे त्या काळची बैलगाडा क्षेत्रातली सर्वात मोठी खरेदी केली, ती म्हणजे एकसष्ट लाख रुपये. तब्बल एकसष्ट लाख रुपयांना निंबाळकर सरांनी सर्जा हा बैल विकत घेतला. या सर्जाचा मूळचा जन्म हा सातारा जिल्ह्यातील कोरेगाव तालुक्यातील बनवडी गावचा. याच बनवडी गावच्या विश्वास यादव यांच्या घरी या सर्जाचा जन्म झाला. त्यांच्याच घरच्या हरणी या गाईच्या पोटी सर्जाचा जन्म झाला. सर्जा हा बैल प्युअर खिलारी जातीचा आहे. सर्जाचा जन्म विश्वास यादव यांच्या घरी झाला. त्या विश्वास यादव यांच्याचकडे साधारणतः एकोणीसशे शहाण्णव सत्त्याण्णवच्या काळात एक सर्जा नावाचा बैल पाळला होता, म्हणून या बैलाचं नाव सुद्धा त्यांनी सर्जा असं ठेवलं. आता या सर्जाची आदत असतानाच पळण्याची चाल बघून बऱ्याच लोकांनी याला आदत असतानाच मागणी घातली होती, कारण आदत असताना सर्जाने बऱ्याच ठिकाणचा फायनल मारला होता. अशाच या सर्जा बैलाचा एक किस्सा सांगतो. पाठीमागे आबापुरीला एक मैदान होतं. मैदानात सर्जाला सुट्टीला नेताना ढकलत ढकलत न्यायचा चालला होता. माणसं म्हणायला लागली, हा कसला बैल आहे ज्याला एवढा ढकलावा लागतोय. पण जशी काय सर्जाची गाडी वळवली आणि सर्जानं जो स्पीड घेतला तो स्पीड बघून मोठं मोठं गडी सुद्धा हँग झालं होतं. याच काळात सर्जाने अजितदादा केसरी मैदान, पार्थ केसरी मैदान, खटावचं मैदान, कदमवाडीचे मैदान, कोरेगावचे मैदान, त्याचप्रमाणे अन्य मोठ्या मोठ्या मैदानात एक नंबर केला होता. सर्जाने आजपर्यंत नवम हिंद केसरी बकासूर, त्याचप्रमाणे माणिक, भारत, त्याचप्रमाणे मथुर अशा अन्य बैलांच्या बरोबर तगडी लढत दिली. या सर्जाला आजपर्यंत लाखो रुपयांची बक्षिसे सुद्धा मिळालीत. मंडळी, बुलेट याचप्रमाणे प्रतिष्ठित अशा ठार गाडीचा मालक हा सर्जा राहिलाय. हा सर्जा जेव्हा निंबाळकर सर यांच्या दावणीला आला होता तेव्हा याच निंबाळकर सरांना सर्जाचं नियोजन जमत नाही अशा बऱ्याच अफवा पसरल्या. पण ते म्हणतात ना, ज्याच्या अंगातच मुळात कला असते त्याला कोणताही पुरावा द्यायची गरज नाही. याच म्हणीनुसार सर्जाने येणाऱ्या काळात आपली कारकीर्द गाजवली. याचबरोबर सर्जाने राहुल पाटील कल्याण यांच्या मथुर बरोबर माळशिरस येथे झालेल्या मैदानात हिंद केसरी होण्याचा मान पटकावला. यासोबत बुलट हे बक्षीस सुद्धा पटकावले. आता फक्त एवढ्यावरच सर्जा थांबला नाही, तर भापकर केसरी मैदानात सर्जा आणि बकासूर या जोडीनं पहिला नंबर करून सर्वांना दणका दिला. तिथून जिंकायला सुरुवात झालेला हा सर्जाचा प्रवास मग प्रत्येक मैदानात सर्जाने मैदान गाजवायला सुरुवात केली. सर्जा पळायला लागला की पब्लिक नुसतं खुळं व्हायला लागलं. अशा या सर्जाने निंबाळकर सर यांच्या नियोजनात भरपूर मैदानं गाजवत एक अनोखी ओळख निंबाळकर सरांना बैलगाडी क्षेत्रात करून दिली. सर्जाचे आजचे वय जवळपास तीन वर्ष आहे. या तीन वर्षाच्या काळात सर्जाने भरपूर ठिकाणी पहिला नंबर केलाय. मंडळी, बैलगाडा क्षेत्रात जेवढी बैलगाडी महत्वाची तेवढाच महत्वाचा असतो तो गाडीवरचा ड्रायव्हर. सर्जाचे परमनंट ड्रायव्हर आहेत ते विठ्ठल ड्रायव्हर बुतकर. सर्व लोक त्यांना प्रेमाने नाना म्हणतात. याच विठ्ठल ड्रायव्हर बुतकर म्हणजे विठ्ठल नाना आणि निंबाळकर सर यांच्या मैत्रीचं एक अनोखं उदाहरण आपल्याला बैलगाडी क्षेत्रात पाहायला मिळतं. याच सर्जाने खटाव येथे झालेल्या मैदानात एक नंबरचा मानकरी बनत निंबाळकर सर यांचे स्वप्न पूर्ण केले. मंडळी, याच बैलगाडी क्षेत्रात एक आदत शर्यतीची सुद्धा मोठी परंपरा आहे. यातूनच लोणचे बैलगाडा मालक दैवत गोवेकर यांनी रणजित सर यांना एक आदत बैल घेण्याची विनंती केली. याच वेळी सरांचे मित्र वैभव कदम आणि समीर भैया कदम यांना एक आदत बैल आवडला. मग हा बैल रणजित सर यांना सुद्धा आवडला. त्याला कारणही होतं. मैदान होतं अंगापूरचं. मैदानाच्या कडेला पळून एका बैलानं ते मैदान गाजवलं होतं. एवढंच नाही तर दोन्ही खांदी पळणारा बैल म्हणून सुद्धा या बैलाबद्दल मैदानात चर्चा उठल्या होत्या. मग रणजित सर निंबाळकर यांनी तब्बल एकवीस लाख रुपयांचा व्यवहार करून हा बैल घमा वाघमोडे यांच्याकडून विकत घेतला. हो, आपण चर्चा करतोय ती रणजित सर यांच्या हिंदकेसरी सुंदर बद्दल. या सुंदरची सुद्धा सांभाळ करण्याची जबाबदारी होती ती विठ्ठल ड्रायव्हर भूतकर यांच्याकडे. आता बोलूया या सुंदर बैलाच्या खुराकाबद्दल. सुंदरला प्रामुख्याने ओला सुका चारा, पेंडपाणी तसेच नियमित व्यायाम दिला जातो. सुंदरची रोजची रोज रिहर्सल सुद्धा विठ्ठल ड्रायव्हर करून घेतात. सुंदर प्युअर खिलारी जातीचा बैल आहे. यात सुंदरने पुढे नवम हिंदकेसरी बकासूर, पंचम हिंदकेसरी घरणिकीचा राजा, बादल, सातारा एक्सप्रेस बलमा, वजीर याचप्रमाणे निंबाळकर सरांच्या घरचा साज सर्जा याच्याबरोबर विविध मैदानं गाजवले. हा सुंदर बैल लवकरात लवकर रणजित निंबाळकर यांच्या परिवाराला माघारी मिळावा अशी बैलगाडी क्षेत्रातून मोठ्या प्रमाणात मागणी केली जाते. मंडळी, म्हणतात ना, जो आवडे सर्वांना तोचे आवडे देवाला. याच म्हणीप्रमाणे निंबाळकर सर यांना अचानक देवाज्ञा झाली.
आणि अचानक निंबाळकर सर आपल्या सर्वांना सोडून स्वर्गवासी झाले. अशा या निंबाळकर सर यांना आमच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली. याचप्रमाणे सरांचे हे आवडते दोन बैल सर्जा व सुंदर सरांचे नाव नेहमी बैलगाडा क्षेत्रात अग्रेसर ठेवतील यात काहीच शंका नाही. सर्जा व सुंदर या बैलांच्या बद्दल हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की कळवा व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी ढिंच्याक मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.